ठाला विठाला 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 विठाला. ओ महिन्याभरातला आजचा साऊंड चांगला वाजून राहिला पुऱ्या महिन्यातला. आणि त्याला पहिले सांगितलं साऊंड बाहेर जवळ इथं आवाज झाल्या खतम. प्रपंच वसरो चित्त तुझे पायी मुरो, ऐसे करिगा पांडुरंगा शुद्ध रंग वावे रंगा. पुरे पुरे आता नको दुजियाची सत्ता, ऐसे करिगा पांडुरंगा शुद्ध रंग वावे रंगा. लटिके ते फेळा तुका म्हणे जाय पिळा, ऐसे करिगा पांडुरंगा शुद्ध रंग वावे रंगा. ठाला विठाला ठाला विठाला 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 ठाला विठाला. हो हो प्रपंच वसरो चित्त तुझे पायी मुरो, ऐसे करिगा पांडुरंगा शुद्ध रंग वावे रंगा. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लागलो पावन झालो चराचरी. मी कळाकुसरे कैतलेने बोलतो होते ते भाविका, एका जनार्दनी तुमचा दास द्याची आस पुरवावी. वचन एका कमलापती बाशी रंकाची विनंती, कर जोडितो कथेकाळी आपण असावे जवळी. दयाचे केली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. ठाला विठाला विठाला. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान दत्त Dattagir Maharaj की, समर्थ गजानन महाराज, सभी साधू संतन की. विठाला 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 विठाला. हो हो. प्रपंच वसरो चित्त तुझे पायी मुरो, ऐसे करिगा पांडुरंगा शुद्ध रंग भावे रंगा. उपस्थित सर्व गावातील माता पिता बंधू आणि भगिनी बालगोपालांनो, गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे आता एकशे एकशे पंचेचाळीस वर्ष होऊन राहिले दत्तगिरी महाराजांचा आपण जयंती महोत्सव म्हणतो नाही, समाधी संजीवन सोहळा नाही, समाज हा समाधी संजीवन सोहळा म्हणतो आपण त्याला, पुण्यस्मरणी म्हणता येते, समाधी सोहळाही सुंदर असा कार्यक्रम म्हणता येते. आणि दरवर्षीप्रमाणे आपण करून राहिलेलो आहोत. दत्तगिरी महाराजची कृपा आपल्या गावावर आहे. दत्तगिरी महाराज आपल्या गावात यावं आणि आपली भूमी पावन व्हावं आणि त्या भूमीत आपण जन्म घ्यावा, त्याच्यापेक्षा भाग्यवान. ठाला विठाला विठाला.
ज्या ज्या गावात संत जात असतात त्या त्या गावामध्ये वातावरण प्रसन्न असते, त्या गावात आनंद प्राप्त होतो, चांगली दिशा माणसाला मिळते आणि प्रत्येक माणसाचे मन आनंदित राहतात आणि भाग्यवान जीव आपण असतो. कसं संतांच्या दर्शनाकरता म्हणा, संतांच्या नामाकरता म्हणा, आपण आतुरतेनं मंडपामध्ये हजर राहत असतो. गावाची गावागावाला या संतांची गरज आहे, मंदिराची गरज आहे, देवाची गरज आहे. कारण सद्भावना निर्माण करायची असेल तर देवाच्या मंदिराशिवाय त्या मंदिरात बघितल्याशिवाय प्राप्त होणार नाही. संत कोणतेही असो, संत कसे कसे संत होत नसतात. संत त्याला म्हणतात, जशी मोमबत्ती आपण देवळात लावतो आणि ते मोमबत्ती पेटवून देतो, ते मोमबत्ती पेटत राहते, मोमबत्तीचा प्रकाश पडत राहतो, पण खालचा जो मोम असतो त्या मोमबत्तीचा तो मात्र झिजत राहते किंवा त्याचं पाणी होत राहते. त्याप्रमाणे संत समाजाकरता झिजले, आपल्या देहाचा त्यांनी त्याग केला, पण मागं हटले नाही. अत्याचार अन्याय त्यांनी सहन केले, पण धर्माचं रक्षण केलं, धर्माची दिशा दाखवली, धर्माचं त्यांनी पालन केलं आणि ती धर्माचं पालन तुम्हाला आम्हाला करायचं आहे ही दिशा त्यांनी दाखवली. त्याने घरादाराचा त्याग केला, संसाराच्या नावे घालून या शून्य आणि वाहता हे पुण्य ज्यांना धर्म केला त्याचं नाव दत्तगिरी महाराज. भाग्यवान जीव आहेत तुम्ही. संत हे देवाचा अवतार असतात. या दे जे कामं देवाकडून होत नसते त्या कामाकरता संत संतांना देव पाठवत असतो. संत अवतार नित्य असती असंही मूवी आहे ग्रामगीतेची. मग संत काय करतात महाराज? तर दत्तगिरी महाराज तुमची आमची आई आहे किंवा माय म्हणा. हे तुम दत्तगिरी बाबा तुमची आमची माय आहे आणि ईश्वर तुमचा बाप आहे, देव तुमचा बा आमचा बाप आहे. मग आपल्या बापापर्यंत आपल्याला पोहोचायचं असेल तर आपली माय आपल्याला आपल्या बापाची ओळख करून देत असते. त्याप्रमाणे दत्तगिरी महाराज तुम्हाला आम्हाला ईश्वरापर्यंत पोहोचण्याचा मार्ग दाखवतात, म्हणून ती आपली माय आहे. आणि मायशिवाय बापाचा पता लागणार नाही. ध्यान ठेवा. मग आता बरेच लोक म्हणतात देव आहे काय, देव पाहिला काय, देव दिसतो काय, देव असते काय, भजन केलंच पाहिजे काय, नाही केलं तर काय होऊन राहिलं, गेलंच पाहिजे काय, नाही गेलं तर काय होते. काही काही लोक अशी पाहिले म्या कुठंच जायची गरज नाही आले का, माणसाचं मन सफा पाहिजे. आता आम्ही रोज आंघोळा करतो, साबणा लावतो, तर आमचं शरीर सफा होऊन राहिलं किंवा स्वच्छ होऊन राहिलं. यायचे मन सफा झाले, ओट्यावर बसणार यायचे नाही का साबणा खाल्ल्या काय येईना, यायचे मन सफा झाले. मन तसे सफा होणार नाही, मन तसे निर्मळ होणार नाही. जोपर्यंत हे मन भगवंताच्या चरणी स्थिर होणार नाही तोपर्यंत मनावर त्याचा परिणाम पाहिजे असं होणार नाही. तुकाराम महाराज नेहमी मनाला बोध करायचे, मनात येते धाव घेई राई विठोबाच्या पायी. ज्या दिवशी मन विठोबाच्या चरणी स्थिर झालं त्या दिवशी मग समाधान वाटलं तुकाराम महाराजला आणि सांगायला लागले, आता कुठे धावे मन, तुमचे चरण देखलिया, भाग गेला शीन गेला आणि अवघा झाला आनंद. ज्या दिवशी मन आपलं स्थिर झालं त्या दिवशी आपल्या जीवनामध्ये आनंद प्राप्त आहे. आज मला ते मजाक मजाक सहावा दिवस आहे कार्यक्रमाचा.
रामपाल महाराज यांचं कीर्तन झालं, दुधे महाराज त्यांचं कीर्तन झालं, क-, काल कंचना ताईचं वाचच नाही म्हणा, काल काल सुंदराचं कीर्तन झालं. आणि सहावा नंबर आज माया लागला. हे सहावा दिवस माया कोणी घेत नसते, माया असते तिसरा दिवस, ते मग सातवा दिवस, हे ठरले दिवस आहे मायाले. बुद्धी माई रोज बोलते माया नावानं, तुझे ती लोक दिवस असेच करून घेते म्हणे. मी म्हटलं तुला काम नाही पडत ना करायचं, उगी राही ना. आणि सहाव्या दिवशी सेवा माझ्या वाट्याला आलेली आहे. आता उद्या दिंडीचा कार्यक्रम आहे, भारुडाचा कार्यक्रम आहे, म्हणून घेतलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायचा आहे. अभ-, अभंग मागणीपर प्रकरणातला आहे आणि तुकोबाराय देवासमोर आहे. आणि देवाला विनंती कर, देवा एक काम करा, तुझं भजन मला घडलं पाहिजे, पंढरपूरची वारी झाली पाहिजे आणि पंढरपूरची वारी करण्याकरता मला घरात थोडीफार सुटका भेटली पाहिजे, घरातून मी मोकळा झालं पाहिजे, प्रपंचाचा त्याग झाला पाहिजे, अशी तुला विनंती करतो आहे. देवा एकच काम कर, प्रपंच वसर आणि चित्त तुझे पायी मोरू. प्रपंच फार महत्वाचा आहे, पण प्रपंचाचा त्याग तुला आम्हाला थोडा थोडाफार करायचा आहे. आता सात दिवस भागवत कथा होती, आमचे आदरणीय गुरुवर्य पंकज महाराज पोकारजी यांचं सुंदर भागवत कथा सुरुवात आहे. कथाकार जोरदार तुम्हाला भेटले यावर्षी. पण आता भागवत ऐकायला घर घर सोडायला लागेल ना, कापसा भरल्या घरात, सोयाबीना भरल्या घरात, एकदम घर सोडायला मनही करत नाही. असं वाटते माझ्या आपण जाऊ तिकडे, एक चोरे इकडे, बाई कुकडल्या कुकडे, त्यापेक्षा नाही गेलं तर गेलं ते पुरं. आणि नुसतं घर धरून बसाल तुम्ही तर आयुष्यात तुमचं कल्याण नाही, चांगलं ऐकायला मिळणार नाही, कुठं चांगलं बसायला भेटणार नाही, आणि मनाला तृप्त तेव्हा समाधान लाभणार नाही. एवढी जागा तुम्हाला बसण्याकरता आहे. ध्यान ठेवा कशा करता, प्रपंच हा पाचाचा असतो, प्रपंच हा पाचाचा असतो. पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय, पंचकोश, पंचप्राण, पाच तत्व, एका एका तत्वाला पाच पाच गुण, इथं पंचामृत, इथंच पंचांग. हा देह पाचाचाच आहे. एक लहानसं प्रमाण सांगतो. देह हा पाचाचा आणि लाऊसना, देह हा पाचाचा आणि लाऊसना, शेकी त्याचा त्याला देणे आहे, शेकी त्याचा त्याला देणे आहे. देह हा पाचाचा आणि लाऊसना, देह हा देह हा पाचाचा आणि आणीला उसना, शकी त्याचा त्याला देणे आहे. ज्या डेपोतून गाडी सुटली त्या डेपोत गाडी लावायची आहे. प्रत्येक जीवाला मरायचं आहे, वाचायला कोणी आलेलं नाही. मग आल्यानंतर काय करावं महाराज? तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक आणि विठ्ठलाची एक देखली आहे. जोपर्यंत आपण परमार्थाकडे वळणार नाही, तर आपण घर सोडणार नाही, प्रपंचाचा त्याग करणार नाही, तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये सुख नाही किंवा आनंद नाही. मग याच्या आनंदाकरता काय करावं? तर प्रपंच वसरो. प्रपंच केव्हा सुरू होतो माझा महाराज? प्रपंच हे लहान लहान लेकरं असले, आपलं लग्न लागते समजा, लग्न लागलं का प्रपंच सुरुवात झाली. नवरी तिकून उभी, नवरदेव इकून उभा, माझा धरला अंतरपाट आणि करा म्हणा मंगलाष्टक.
एक तर माया भाषेत लग्न होतं, माया भाषा मला म्हणे मामा म्हणे माया मागं उभी राहण काय म्हणे. काऊन रे म्हटलं तर मला माय माहीत माय थरथर अंग कापते म्हणे, मग हिंमतच खसून राहिली म्हणे. काऊन म्हटलं तर म्हणे माझ्या पहिलंच लग्न होईना म्हणे, मग हिंमत खसली म्हणे. म्या म्हटलं पहिल्या लग्नाला हिंमत खसतेच म्हटलं, दोन तीन लग्न झाले मग वाटत नाही म्हटलं काही तुले म्हटलं. थांब म्हटलं मी तुझ्या मागं उभाच राहतो. मग त्याच्या मागं उभा राहिलो मी नवरदेवाच्या मागं. हिंमत ठेव म्हटलं, काहीच नाही बिघडत म्हटलं, सर जगाचं लग्न होऊन राहिलं रे म्हटलं, चांगला कामाला जात आहे, दोन पैसे कमावत जाय, जराशी काटकसर करत जाय म्हटलं, जराशी घेत जाय पण घरी येत जाय म्हटलं, बलावाचं काम नाही पडलं पाहिजे म्हटलं. हो म्हणे मामा तेवढं मला समजतेच म्हणे, म्हटलं तू समजदार आहे म्हणूनच सांगून राहिलो म्हटलं. मग त्याच्या मागं मी उभाच राहिलो. मग ब्राह्मणानं मंगलाष्टक म्हटलं. आता ब्राह्मण कशा सारेच ब्राह्मण सारखे असते काय? काही काही ब्राह्मण तर माझ्यासारखे ऑर्डिनरी बरेचसे ब्राह्मण आहे, दिवगा लग्न लावून दिवगा लग्न लावून करते. काही काही लोकांना मंगलाष्टकही म्हणता येत नाही. एका महाराजनं मंगलाष्टक म्हटलं तर मंडपातले लोक अर्धे उठून पाहिले होते. कायले म्हणा मग येत नाही तर आम्हाला म्हणायला लावा. त्या ब्राह्मणानं मंगलाष्टक म्हटलं लग्नातच, पाच नाही कसं म्हटलं सांगून देतो तुम्हाला. गंगा सिंधू सरस्वती त यमुना गोदावरी त नर्मदा कावेरी त शरयू महेंद्र तनया चर्मण्वती त वेदिका क्षिप्रात वेत्रवती महासुर नदी त्यात ख्याता जया गंडकी पूर्णात पूर्ण नद्या एकत्र. नवरदेव म्हणे मामा मरतो म्हणे आता मी. काहून म्हटलं मी हिंमत खसून राहिली म्हणे. तू हिंमत काहून खसते रे म्हटलं, काय करू म्हणे, विचार करा म्हणे, एवढ्या नद्या जर एकत्र होऊन राहिल्या पूर किती मोठा येईन म्हणे, एवढ्याही पूर मंडपात घुसला तर कसं होईन म्हणे. म्हणजे ब्राह्मण भाऊ तुम्ही इकडे या बरं म्हणे, कोण्या गावाला असता म्हटलं, म्हणजे अमुक अमुक गावाला असतो. तुम्ही नेहमी लग्न लावता काय म्हटलं, हो जी म्हणे माझ्या लग्न लावा धंदाच आहे म्हणे. तुम्ही जे मंगलाष्टक म्हटलं हे लग्न लावतो काय म्हटलं, नाही जी म्हणे, याचा अंगधुवाचा मंत्र होय म्हणे. अंगधुवाचा मंत्र लग्नात म्हटलं नवरदेव घाबरणार नाही. ध्यान ठेवता हे एकदा लग्न लागायला लागलं, अक्षिता आपल्या डोक्यावर पडल्या आणि हार एकामेकाच्या गळ्यामध्ये टाकले, प्रपंचाला सुरुवात झाली. पण आपल्या लक्षात येत नाही प्रपंचामध्ये कोणाला सुख नाही, आनंद नाही. आपण थोडक्यामध्ये पाहूया किती मंगलाष्टक लग्नात किती मंगलाष्टक असते? पाच असते ना. चार गायब करा, चार मनावर घ्यायची नाही, लक्षही द्यायचं नाही. आणि तशी कोणतीच नवरदेव नवरी मंगलाष्टक ऐकतही नाही. ते राहते आपल्या याच्यातच खाली मान घालून दिली नवरीनं, जाय बाबा मन काय म्हणलं काय घेणं नाही. नवरदेवाच्या आपल्या याच्या ते जागा बदलली बा, ते जागा बदलली बा, दुपट्याच्या वरतूच पाहिजे. कोण ऐकते मंगलाष्टक? इकून तिकून त्या ब्राह्मणाला म्हटले मंगलाष्टक म्हणजे महाराज कोणतं म्हणू? मी म्हटलं शेवटलं म्हटलं मी म्हणन, पहिलं तू म्हण. नाही म्हणे शेवटलं मी म्हण, तू म्हण. मग चार मंगलाष्टक म्हटले आणि पाचवं मंगलाष्टक जेव्हा येते तेव्हा तर माणसाच्या मनावर परिणाम व्हायला पाहिजे. शेवटलं कोणतं असते मंगलाष्टक?
आली. आणि त्या ब्राह्मणानं म्हटलं आली का आपण समजून जाऊ का आता आली. तिथून सुरुवात झाली प्रपंचाची. एकदा जीव प्रपंचामध्ये जीव अटकला रे अटकला, मग वासना आसक्ती, भव आसक्ती, देह आसक्ती, पत मग काय पत्नी स्त्री आसक्ती, घर आसक्ती, धन आसक्ती, ह्या आसक्तीच्या बंधनामध्ये जीव गुंतला जातो. एकदा जीव त्या बंधनामध्ये गुंतला गेला रे गेला, मग त्याला कुठंच जायची फुरसत नाही. भाऊही न्यायालय आला असं सांगा लागते, सध्या काही माया जमत नाही, मी सासू नाही म्हणते, मग महिन्याभरानं फोन लावून मग जाऊन आले. म्हणजे मा-, माई म्हणते नाही मग काम आहे ना बिचारे, हो, सासू नाही म्हणजे गावात गेली म्हणून ते आली नाही आहे, इन नदी वेली माहीत पडून काय होते तर. मग एकदा जीव या प्रपंचात अटकला अटकला गेला का सुख तुम्हाला नाही, सुखाचा विचार नाही कोठे. प्रमाण बघा आहे, या संसार नगरी बाजार भरला ग बाई, या संसार नगरी बाजार भरला ग बाई,
या संसार नगरी बाजार भरला ग बाई, या संसार नगरी बाजार भरला ग बाई.
यात सुख नाही त्यात सुख नाही,
यात सुख नाही त्यात सुख नाही,
यात सुख नाही त्यात सुख नाही,
यात सुख नाही त्यात सुख नाही.
या संसार नगरी बाजार भरला ग बाई, या संसार नगरी बाजार भरला ग बाई.
या संसार नगरी बाजार भरला ग बाई, या संसार नगरी बाजार भरला ग बाई.
या संसार नगरी बाजार भरला, आणि बाजार कशाचा भरला तर मायेचा बाजार आहे. आणि मायेच्या अधीन जीव चालला गेला. ज्या दिवशी हा जीव मायेच्या अधीन गेला त्या दिवशी ह्या जीव गुंतला गेला. माया दोन प्रकारची आहे. जेव्हा जीव जन्माला येतो तेव्हा दोन्ही माया सोबत घेऊन येतो. दोन्ही माया सारखं असतात, सम असतात. मायेचं वजन सारखं असते. तराजूचा काटा जो असतो पारडे सम असतात आणि काटा तंतोतंत असते. तराजूला दोन काटे असतात, एक काटा वर छोटा असतो, एक काटा खाली मोठा असतो. जेव्हा माया सम असतात तेव्हा जीव आणि शिव असा एकत्र असतो, म्हणजे दोन्ही काटे सारखे असतात. लहान मोठा काटा जो आहे हा जीव आहे आणि छोटा काटा हा शिव आहे, एकटे असते. पण जेव्हा हा जीव अविद्या मायाच्या अधीन जातो तेव्हा अविद्या मायाचं पारडं जड होते आणि विद्या मायाचं पारडं असं उचलते. आणि विद्या मायाचं पारडं उचललं गेलं का हा काटा शिवापासून वेगळा होऊन जातो. जीवा शिवाचं ऐक्य तुटते. तुकाराम महाराज सांगायचे, अविद्या मायेचा लागू नेदी वारा आणि ऐसे जगत उद्धारा बोलविले. अविद्या मायाचा संग करा, अधोगतीला जा. विद्या मायाचा संग करा, ईश्वरापर्यंत पोहोचा. आणि ते ईश्वरापर्यंत पोहोचायचं असेल तर संत दत्तगिरी महाराज तुम्हा आम्हाला ईश्वरापर्यंत पोहोचून देणार आहे, कारण ती आपली माय आहे आणि बापाचा पता ते सांगणार आहे.
प्रमाण बघा कसं आहे, संताविना प्राप्ती नाही, संताविना प्राप्ती नाही,
संताविना प्राप्ती नाही, संताविना प्राप्ती नाही.
ऐसे वेद देती ग्वाही,
ओ वेद देते ग्वाही.
येणे साधती साधने साधने, येणे साधती साधने,
साधने येणे साधती साधन, साधने येणे साधती साधने.
ईश्वरापर्यंत पोहोचायचं आहे, ईश्वर प्राप्ती करायची आहे तर गुरु गुरु दत्तजी महाराज गुरु आहे, ते आपलं साधन आहे आणि त्यांचे पाय पकडा आणि ईश्वर प्राप्तीच्या मार्गात लागा. ईश्वर आहे बरं, देव नाही असं म्हणता येणार नाही. साधनाशिवाय काहीही साध्य होणार नाही. तुम्हाला वरुडला जायचं आहे समजा, बसस्टॉपवर उभ्या राहिलं, ताई माई बाई ताई असो का माई बाई असो, बसस्टॉपवर उभी राहिली, लग्नाला जायचं आहे, परत गिरस अमुक तमुक हा हा हो हो पद्धतशी अशी त्याच्यानंतर कुठं का लग्नाला, हो का, कोण्या गावला का, वरुडला, हो का, हो हो. काल लागंत काल लागंत सोयाबीन सोगायला गेली ती, आज पाय वैखून येऊन राहिली. कुठं चालली वा? लग्नाला. लग्न किती वाजता आहे? अकरा वाजताचं. हो काय? आणि बारा वाजले तरी गाडीच नाही भेटली आणि आली वापस वैर घेऊन ते प्रेझेंट घेऊन. बाकीच्या बाया म्हणा लग्न केलं नाही हो तू, साधन असतं नाही मग काहीच तर नाही येऊन राहिलं मग उभी उभी स्टँडवर. साधन नाही ना तर वरून साध्य होणार नाही. ईश्वर साध्य करायचं आहे का मग संत आपलं साधन आहे. येणे साधती संत आपलं साधन आहे आणि साधनाशिवाय काही साध्य होणार नाही. समजा आपलं मकान बांधून राहिलो आपण, मकान दिलं मिस्त्रीला उधळं आणि मिस्त्री कामाला आला, रास काम करणारा, त्याने दिवाल रचणं सुरुवात केली, इटा मग इटा लावून राहिला, थरा मग थर देऊन राहिला, दिवाल त्याच्या छातीपर्यंत आली. आता त्याचा हात पुरत नाही. त्यानं मालकाला सांगितलं काम बंद ठेवा. म्हणजे काऊन रे? म्हणजे हात पुरत नाही. मालक म्हणे मूर्खा तू आता हात पुरत नाही म्हणतं, दोन मजली बिल्डिंग बांधायची आहे, कसं करशील पुढं? तो सांगायला लागला म्हणे महाराज उद्याची उद्या पाहू. जेव्हा तो उद्या जेव्हा कामावर आला त्याचा हात पुरत नव्हता. त्यानं पहिले काय केलं आता बोला, त्यानं काय केलं पहिले? त्यानं पहिले मचांग बांधलं. काय बांधलं? हा, त्यानं मचांग बांधलं, त्या मचांगावर तो उभा राहिला आणि मकानाला सुरुवात केली. जोपर्यंत त्याचा मकान पूर्ण होणार नाही तोपर्यंत त्याच्या मचांगाची गरज आहे आणि मचांग त्याचं साधन झालं. ज्या दिवशी मकान पूर्ण होईल मग तोच सांगल आता मचांग काढून घ्या, साधन संपलं, मकान झालं. ज्या दिवशी ईश्वर तुम्हाला प्राप्त झाला याचा अर्थ असा अनुभूती यायला लागली, त्याची प्रचिती यायला लागली, अनुभव यायला लागला, आणि मग तुम्ही सांगाल झाली संध्या, संदेह माझा गेला आणि आत्मा राम हृदयी प्रगटला. त्या दिवशी आम्हाला जरासं बरं वाटलं. पण बरेच लोक आहे आता देव नाही, देव नाही, देव नाही. आपण टीव्हीची बातमी ऐकतो देव नाही, राम झाला काय, राम असं झालं, राम तर झालं. अबे बळबळ बंद कर, काही बोलायची गरज नाहीये. ओट्यावर लोक बसतात तेही म्हणजे देव नाही.
संत सांगता देव आहे आणि आमचा संतावर विश्वास आहे. देव आहे, देव आहे, देव आहे, देव आहे.
देव आहे, देव आहे, देव आहे, देव आहे.
हृदय मंदिरी शोधून पाहे, शोधून पाहे, शोधून पाहे. देव आहे, देव आहे, देव आहे. मग संत सांगता देव आहे, आमचा संतावर विश्वास आहे. दत्तगिरी महाराज म्हणतात देव आहे, आमचा विश्वास त्या दत्तगिरी महाराजावर आहे. देव दिसत नाही याचा अर्थ नाही असं म्हणता येणार नाही. ज्या गोष्टी दिसत नाही त्या शाश्वत असतात आणि ज्या दिसतात त्या नाश पावतात. दिसत नाही ते शाश्वत आहे. माईक दिसून राहिला, केबल दिसून राहिला, मशीन दिसून राहिली, लाईट दिसून राहिला, पण करंट दिसत नाही. याचा अर्थ करंट नसेल लाईट लागत नाही. लहानसं प्रमाण सांगतो. रात्री आपण आकाशाकडे पाहिलं काय दिसते आपल्याला? बाले, रात्री आकाशाकडे पाहिलं काय दिसते? तारे दिसते. सुंदर तुमचं गाव, वा. तारे आजपर्यंत कोणाच गावात म्हटलं नाही, चांदण्याच म्हणजे लोक. बरं वाटलं मला, चांगला प्रभाव आहे तुमच्या शिक्षणाचा. तारे दिसतात. मग दिवस निघाला, सूर्याचा प्रकाश पडला, आठक वाजले समजा, तर मग मग जर वरचं पाहिलं तारे दिसते काय? तारे गेले काय आहे? दिसत. कारण काय? सूर्याचा प्रकाश झाला, प्रभाव जास्त झाला, तारे लुप्त आहे, पण तारे आहे, दिसत पण आहे ना. बरं, दिवसाचे बारा वाजले, सूर्य डोक्यावर आहे, ऊन तपून राहिले, वादळ सुटलं, आभाळ आलं, अंधार पडला, सूर्य झाकला बा पुराचा पुरा. आता सूर्य डुबला काय आहे? दिसत, कारण आभाळ आलं. तिसरा मुद्दा पाहूया आपण. एखादा मोठा तलाव भरलेला आहे, तलावाच्या काठावर गेलो आणि उभं राहिलो, तलावाला पाणी बंबाट आहे, म्हणजे तुटुंब भरलेला आहे. एवढा मोठा तलाव जर भरला असन, त्यामध्ये जलचर प्राणी असन का नसन? असन, पण दिसत, कारण पाण्यावर तर शेवाळ आला, पाण्यावर तर गवत वाढलं, आणि त्यामुळं आतले जलचर प्राणी दिसत नाही. असा देव प्रत्येकाच्या हृदयात आहे असं संत सांगतात. ज्ञानोबारायाची ओवी अशी आहे, हृदया माझी असता रामू, सर्व सुखाचा आरामू, का भ्रांतशी कामू विषयावरी. जनाबाई सांगाची धरला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, हृदय बंदीखाना केला. किंवा तुकाराम महाराज म्हणतात साठविला हरी जी हृदय मंदिरी, त्याची सरली रधार, झाला सफल व्यापार.
व्यापार.
आणि अनेक प्रमाण आहे, देव तुमच्यातच आहे. जीव आणि शिव एकाच ठिकाणी आहे. कशावरून आहे? पहिले माऊलीचे प्रमाण देतो. एक हरी आत्मा जीव शिव सम, एक हरी आत्मा जीव शिव सम, एक हरी आत्मा जीव शिव सम, एक हरी आत्मा जीव शिव सम.
एक हरी आत्मा जीव जीव समा, एक हरी आत्मा जीव जीव समा,
एक हरी आत्मा
जीव जीव समा, एक हरी आत्मा जीव जीव समा. वाया तू दुर्गमा ना घाली माना, वाया तू दुर्गमा ना घाली माना, वाया तू दुर्गमा ना घाली माना, वाया तू दुर्गमा ना घाली माना. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे
हो हरी मुखे म्हणा म्हणा.
हरी मुखे
एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तो दुर्गमन घाली मन. आता जीव आणि शिव एकाच ठिकाणी आहे, पण शिवाचा जीव जीवाले अजून पत्ता लागला नाही. त्याला कारण काय? तर मायेचा चिखल मध्यंतरी आहे. जोपर्यंत हा मायेचा चिखल बाजूला होणार नाही तोपर्यंत ईश्वराची प्राप्ती जीवाला होणार नाही. लोखंड असते लोखंड. बाबू रे, काय नाव तुझ्याला? ते नाव काय रे? थांब ना, ते नाव हा पियुष. पियुष. ऊसच पेत काय? रसने पेत काय तू मग? काय का कोणतं नाव नाही? पियुष पियुष रस पी रस पी जमलं असतं. काय करा ते नाव रे? हा काय तर सक्षम आहे सध्या तू? नाही काय त्या सक्षम म्हणजे खाण्यात काय नाही का? मम्मी भूक लागली, बिस्किटचा पुडा पाहिजे, चॉकलेट दे मम्मी. आईनं म्हणा माया माया पोरं खाणं खाण्यात म्हणून सक्षम आहे, काही खाते. काय विषय होता आपला? कधी भुललं बोलता बोलता. लोखंडा लोखंड असते आणि लोखंडाला लोहचुंबक दाखवलं, काय होतं रे? लोखंडाला लोहचुंबक दाखवलं काय होते? चिपकते. आता कोणाचे बोलले बे? पहिले तारे म्हटलं ना, आता चिपकते म्हणते आहे की नाही? चालते आपल्या भागात चिपकते चालते, कारण आपला जिल्हा चिपकतेच आहे. एवढं स्टँडर्ड आपण बोलत नसतो. लोखंडाला लोहचुंबक दाखवलं तर लोहचुंबक त्या लोखंडाला आकर्षित करते. कधी कधी काय होते, त्या लोखंडाला लोहचुंबक दाखवायचा प्रयत्न करा तर लोहचुंबक लोखंडाला आकर्षित करत नाही.